हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता सीझन आला आहे वाटाण्याचं, तर मी खूप साऱ्या रेसिपी तुम्हाला वाटाण्याच्या दाखवणार आहे. तर चला आपल्या किचनमध्ये. एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. मीठ घालते चवीनुसार आणि आपल्याला इथे कच्चं तेल घालायचं आहे आणि छान कणिक मळतो तसा गोळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे गोळा करून घेते. इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. तर 10 मिनिटे भिजतोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया. स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी कढई गरम केलेली आहे. तर आपण घालूया 1 चमचा तेल. तेल गरम झाले की आपण घालूया 1 चमचा जिरे, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा आणि आपल्याला 2-3 मिरच्या घालायच्या आहेत. आपण इथं फ्रेश मटार घालणार आहे 1 वाटी. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर, थोडी हळद, चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू घालणार आहे. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता. तर मी इथे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. 5 मिनिटे झालेले आहेत, तर मी गॅस बंद करते आणि आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते ते. तर मी ते आपले स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. मी इथे कणकेचा गोळा घेते. तर मी एवढा गोळा घेतलेला आहे. पुरी एवढा करून आपल्याला त्या स्टफिंग भरायचं आहे.
तर स्टफिंग भरलेलं आहे मी, तर आपण पॅक करून घेऊया. आणि जे वरती पीठ आलेलं आहे ते मी काढून घेते. आणि छान हातावर असं प्रेस करूया आणि आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला खूप पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर मी ते लाटून घेतलेली आहे. पुरी लाटून झालेली आहे. तर मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवर पुरी तळून घ्यायची आहे. छान फुगलेली आहे पुरी, पाहू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेते. तर आपली मटार पुरी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.